अहो मी प्रेमाचा पुजारी बाबूचा भक्त गुलाबी गाल आणि नाक जरा नयनामे करू देत नाही तशी सकते म्हणून ती माझी माझीच फक्त पडून तिच्या झाली अशी धांदळ समोर बाळा आणि चाठवर हप्त्याला लागते सँडल दरची डिनर अँड कॅन्डल हॅलो कुठे चाललास आईने पाठवलं दळण दळायला अगं रस्त्यात थांबलो मी गायच्या मळायला मित्र बोलवता मॅटर झाला जाऊ का मॅटर करायला सांग ना अगं सांग ना सांग लवकर मी तुझा मजरून तू तु माझी लईला पावसाळा आला फिरवतो पहिना तू माझी लाडाची बुटकी मैना तुझ्या तु शिवाय स्वप्नात आता दुसरं कोणी येईना गंगेच्या तीरावर नावगुंधला उरावर पावसाच्या धारावर प्रेमाच्या पुरावर सगळीकड मला दिसतीये तू नाशिकच्या गल्लीला मुंबई ते दिल्लीला जेरीच्या बिल्लीला पुष्पाच्या श्रीवल्लीला खबर जाऊ दे माझी बाईक तू मी स्वप्नाच्या माळ्यात प्रेमाच्या तळ्यात अडोखलो